नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा हजर आहे तुमच्या समोर एक नवीन शासन निर्णय घेऊन. बघा, आपण स्क्रीनवरती बघू शकता, हा शासन निर्णय आहे आपल्या सिंचन साधने व सुविधा या अंतर्गत ज्या घटकांसाठी आपण mahadbt पोर्टलवरून अप्लाय करत असतो, ज्यामध्ये आपण तुषार सिंचन असेल, ठिबक सिंचन असेल, त्यानंतर PVC pipe असतील, तर या वेगवेगळ्या घटकांचा लाभ घेत असतो आणि त्यावरती आपल्याला जवळपास 80% अनुदान सुद्धा मिळते. तर मित्रांनो, दिनांक 21 जून 2024चा GR आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, राष्ट्रीय कृषी सिंचन विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत प्रति थेंब अधिक पीक योजनेचा सर्वसाधारण प्रवर्गाचा प्रथम हप्त्याचा रुपये 87.70 कोटी निधी वितरित करण्याबाबत. तर मित्रांनो, ज्याला आपण पर ड्रॉप मोर क्रॉप म्हणतो, तर त्या अंतर्गत आपल्याला जो अनुदानाचा हिस्सा आहे तो या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे आणि विशेष करून सर्वसाधारण प्रवर्ग म्हणजे ओपन कॅटेगरीचा. तर मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता आपण शासन निर्णय वाचूया. बघा, या ठिकाणी आपण बघू शकता, राष्ट्रीय कृषी विकास योजनेच्या प्रति थेंब अधिक पीक, ज्याला आपण सूक्ष्म सिंचन म्हणतो, तर या घटकांतर्गत सर्वसाधारण प्रवर्गाचा केंद्र हिस्स्याचा 52.62 कोटी आणि राज्य हिस्स्याचा 35.08 कोटी, तर असा एकूण 87.70 कोटी रुपयांचा निधी जो आहे तो या 2024-25 या वर्षाकरिता वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा निधी जो आहे हा mahadbt पोर्टल अंतर्गत ज्या लाभार्थ्यांची निवड होते त्या लाभार्थ्यांना अनुदानाच्या स्वरूपात वितरित करण्यात येत असतो. मित्रांनो, आपण जर mahadbt पोर्टलवर आपलं अकाउंट क्रिएट केलेलं नसेल तर नक्की क्रिएट करावं आणि त्या अंतर्गत या योजनेचा लाभ घ्यावा. मित्रांनो, हा जो निधी आहे हा विशेष करून 2024 आणि 25 करिता आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आधी या तुषार सिंचन असेल किंवा ठिबक सिंचन असेल याकरिता लाभ घेतलेला आहे त्या शेतकऱ्यांना आणि नवीन शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करून या अनुदानाचा लाभ घेता येतो. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.